hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अद्विक लवकर उठलेला आहे. काय करा अदू, हाय. तर आज गुरुवार आहे, मिस्टरांना सुट्टी आहे, तर हप्ताभर तर काही नाश्त्याची गडबड नाही राहत, पण गुरुवार या दिवशी ना सकाळी नाश्ता वगैरे करत असतो. तर आज गुरुवार आहे, सकाळी ना आज मी नाश्त्यामध्ये करणार आहे wadasambhar, म्हणजे उडीद वडे आणि सांबार करणार आहे. तर उडीद वडे ना पहिल्यांदाच मी करणार आहे, म्हणजे जे गोलवाले असतात ना, तर ते मी पहिल्यांदाच करणार आहे. सांबाराची मी तयारी करून ठेवली आहे. तर इथे ना सगळं साहित्य कट करून ठेवलं आहे आणि आज भाज्या वगैरे नव्हत्या घरी, तर फक्त वांगेच मी कट करून ठेवले सांबारामध्ये टाकायला. सोबत शेंगदाण्याची चटणी करणार आहे, तर इथे शेंगदाणे पण मी भाजून ठेवले मिक्सरच्या डब्यामध्ये लवकर लवकर व्हावायच्यासाठी. उडदाची डाळ मी रात्री भिजायला टाकली होती, तर ती भिजून तयार आहे. फक्त आता पाण्यामधून काढणे आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचे बाकी आहे बस. तर मिस्टर वगैरे फ्रेश होऊन बसले, त्यांना थोडंसं ऑफिसमध्ये काम आहे तर ते ऑफिसला चालले. तर म्हणून मग आता ना चहा ठेवलेला आहे. तर चहाला उकळी आली आहे, आता चहा गाळून घेते. चला मग चहाला उकळी आली आहे, आधी चहा घेऊन घेतो, त्यानंतर मग wadasambhar करायला घेतो.
तर चहा गाळून घेतला आणि आम्ही लगेच चहा पिण्यासाठी बसलो इथे. तर चहा पित होतो तेव्हा लाईट होती आणि जेव्हा मी चहा पिऊन झाला तेव्हा लाईट गेली. तर म्हटलं की लाईट येणं जाणं करत आहे, म्हणजे तशी दर गुरुवारी लाईट जाते आणि बरेच तास येत नाही. तर आजही तसंच वाटलं की माझे आज वडे राहून जाणार बनवायचे, उडीद डाळ जी भिजवायला टाकली ती तशीच राहून जाणार असं वाटलं होतं. पण लाईट ना सारखीच ये जा करत होती, तर थोडीशी आशा होती की लाईट राहणार. तर जेव्हा लाईट येणार तेव्हा उडीद डाळनं मी वाटून घेणार मिक्सरमधून आणि मग वडे बनवायला घेणार असा विचार केला. तर आता मी सांबार फोडणी देत आहे. सांबार फोडणी देत होती तेव्हा लाईट नव्हती, तर लाईट येईपर्यंत माझा सांबार फोडणी देऊन झाला. आणि सांबार फोडणी देत असताना मिस्टर म्हणाले की सारखीच लाईट येत जात आहे, काही खरं नाही नाश्त्याचं आज. तर मग ते निघून गेले ऑफिसला, उशीर होत आहे म्हणून. आणि तरी पण मी जे बनवायला घेतलं ते पूर्णपणे बनवण्याचा प्रयत्न केला. तर सांबार फोडणी देऊन झाला. आज सांबारामध्ये टाकायला जास्त भाज्या नव्हत्या, फक्त वांगं होतं. तर मग वांगंच कट केलं आणि मग सांबारामध्ये टाकलं आणि फोडणी दिलं होता सांबार. आणि सांबारामध्ये पाणी टाकून दिलं आणि त्यानंतर मग शिजायला ठेवून दिला सांबार एकीकडे कुकरमध्ये आणि दुसरीकडे ना शेंगदाण्याच्या चटणीची तयारी करत आहे. शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले होते, त्यामध्ये फक्त कोथिंबीर, मीठ आणि मिरची, लसूण, जिरं टाकून ते वाटूनच घ्यायचं होतं. सांबार फोडणी देऊन झाला, तेवढ्यात लाईट आली होती आणि मग लगेच शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी ना शेंगदाणे वाटून घेतले मिक्सरमधून आणि इथे तडका देऊन दिला. तर तडका देईपर्यंत लाईट होती, म्हटलं आता पटकन तडका देऊन झाला. आणि त्यानंतर मग लगेच ना मी उडदाच्या डाळीतलं पाणी काढून घेतलं होतं आणि पाणी काढून मग लगेच ती वाटायला पण घेतली. म्हणजे परत लाईट गेली तर प्रॉब्लेम होणार, माझी डाळ तशीच राहून जाणार, म्हणून मग ना डाळ पण वाटून घेतली. तर आता लाईट होती आणि बाळ पण झोपलेलं होतं शेजारी. वाटत होतं की मिक्सरच्या आवाजाने बाळ उठून जाणार, पण नाही उठलं बाळ. तर अशी घट्ट घट्ट अशी डाळ मी ना मिक्सरमधून चांगली बारीक वाटून घेतली आणि पहिल्यांदा अर्धी वाटून घेतली आणि दुसऱ्यांदा अर्धी वाटून घेतली, म्हणजे एका वेळनं वाटल्या गेली नसती. तर इथे डाळ तर वाटून झाली, तिला मिक्स केली चांगली अशी फुगली पाहिजे अशी मिक्स करून घेतली मी चांगली आणि त्यामध्ये परत मीठ वगैरे टाकून दिलं आणि थोडीशी बाजूला ठेवून दिली. तोपर्यंत ना सांबार बघितला शिजला का, तर सांबार चांगला शिजला होता, पण मला ना मिक्स केलेला सांबार आवडते खायला, म्हणून ना मी त्याला रवीने चांगला मिक्स केला. परत त्यात पाणी टाकलं, पाहिजे तेवढं पातळ केला थोडासा सांबार आणि त्यानंतर मग परत उकळायला ठेवून दिला. त्यामध्ये थोडासा सांबार मसाला टाकला, सांबार मसाला घरीच होता आणलेला, तर मग सांबार मसाला टाकला, कोथिंबीर टाकली आणि सांबार उकळायला ठेवून दिला होता. तर जे उडदाच्या डाळीचं पीठ मी वाटून मिक्स करून ठेवलं होतं मीठ टाकून, त्यामध्ये कोथिंबीर टाकली, थोडंसं जिरं टाकलं आणि आपलं पीठ तयार झालं होतं वडे बनवायला. तर आता वडे बनवायचे कसे, साचा नाही आहे, तर मग ना गाळणी घेतली चहा गाळायची, त्यावर त्याला पाणी लावलं वरून आणि नंतर त्यावरती वडे बनवले आणि ते मग तेलामध्ये सोडत होते. तर पहिल्यांदा जे बनवायला घेतले ते ना थोडेसे बिघडले होते, पण दुसऱ्यांदा व्यवस्थित झाले आणि तिसऱ्यांदा बनवले ते चांगले झाले. तर इथे सगळे वडे बनवून मग तयार होते, तुम्हाला दिसेलच थोड्या वेळामध्ये बघा. कोणताही पदार्थ बनवायचा म्हटला की प्रयत्न तर करायलाच पाहिजे नाही का.
मग सगळे वडे तळून तयार आहे आणि मी पहिल्यांदाच वडे बनवत आहे इथे. पण आपण आपल्या घरी करतो ना तर ते वडे छोटे होतात आणि हॉटेलमध्ये खूप मोठे मोठे असतात. पहिली वेळ होती माझी वडे बनवण्याची, पण एकदम कुरकुरीत अशी झाले, मऊ मऊ छान झाले बघा, खूपच मस्त वडे झाले. वडे पण तयार आहे, शेंगदाण्याची चटणी पण तयार आहे आणि सांबार पण तयार आहे. इथे बघा गरम गरमच सांबार आहे. तर आता मी खाण्यासाठी घेतो आणि बोलते तुमच्याशी. wadasambhar बनवायला घेतला तर सांबार फोडणी देऊन झाला आणि लगेच लाईट गेली आणि मी उडदाची डाळ ना मिक्सरमधून बारीक करायची बाकीच होती आणि मिस्टरांना आज ऑफिसमध्ये जायचं होतं, सुट्टी आहे तरी जायचं होतं, तर त्यांना ऑफिसमधून भरपूर फोन येत होते. तर मग लाईट गेली तर ते म्हणाले की उशीर होणार नाश्त्याला, तर म्हणून मग ते चालले गेले ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये गेले आणि आता मग त्यांच्यासाठी आता wadasambhar मी ठेवून देणार. सांबार पण मस्त झाला आहे. मी सांबार याआधी बनवला आणि सांबार बनवण्याची मला सवय आहे, त्याच्यामुळे सांबार तर चांगला झाले आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा चांगली झाली. मला वाटलं वडे जमते की नाही जमत, भीत भीत मी थोडीशी डाळ टाकली होती भिजायला उडदाची, म्हणजे उडीद वडे बनवण्यासाठी, पण अपेक्षेच्या पलीकडे चांगले झाले. तर आता ना wadasambhar वगैरे खाऊन झाला. तिकडे बघा बेसिनपाशी भांडे ठेवल्या, ते नाश्ता करून झाल्यानंतरचे चहाचे वगैरे ते सगळे घासून ठेवले आहेत आणि सगळं आवरून झाले, पोछा वगैरे घराला मारून झालाय. तर आता संध्याकाळचे वाजलेत 6 आणि दुपारच्या वेळेत ना मी व्हिडिओ शूट नाही केला, कारण तर आज ना थोडीशी किचनमध्ये क्लिनिंग केली, तर म्हटलं की क्लिनिंग तर नेहमीच शेअर करते तुमच्याबरोबर आणि त्याच्यात अद्विक पण त्रास देतो, तर त्याला बघत बघत करावं लागतं, तर भरपूर वेळ लागला मला क्लिनिंग वगैरे करायला. तर ते बघा ते 2 ड्रम ना मी बाथरूममध्ये घासून ठेवले होते पाणी नितळायला. तर आता त्यांना ना गॅलरीमध्ये
ठेवून द्यायचे सुकायला. गहू होते एका ड्रममध्ये आणि तांदूळ होते थोडेसे, तर तांदूळ पण मी काढून घेतले, ते पण नीट करून एका वेगळ्या छोट्या डब्यामध्ये ठेवून दिले, कारण तर थोडेसे होते म्हणून जुने. आणि गहू दिले होते आईने गावाकडनं, तर त्यातले एका दळणाचे गहू होते, तर ते पण मी काढून घेतले म्हणजे दळण करायला. आणि त्यानंतर ते दोन्ही डबे मी घासून बाथरूममध्ये ठेवून दिले होते पाणी नितळायला. तर पूर्ण गॅस ओट्याच्या खालचं क्लीन केलं आणि ते डबे घासून घेतले. तर इथे मी दळण करायला घेतलं, हे बघा इकडे दळण करायला डब्बा आणि एका पिशवीमध्ये गहू ठेवले. तर यामध्ये काय झालं, माझ्या गव्हामध्ये ना थोडेसे लाल किडे झाले होते आणि पांढऱ्या अळ्या झाल्या होत्या. तर त्या अळ्यानं मी गाळून घेतले गाळणीने, तरी पण पूर्णपणे पडल्या नाही, तर एक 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 अशा दिसतात निवडताना. तर क्लिनिंग केल्यानंतर ना मग दळण निवडायला घेतलं आणि आज जरा कामांना उशीर पण झाला होता, तर कामांना उशीर झाला तर मग दळण करायला उशीर झाला. तर आता अंधार पडला, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नव्हतं आणि लाईटामध्ये मी निवडायला घेतले. मी दळण निवडत असतानाच अद्विक पण उठला. <laughs> शिवांशला मस्त मजा येते पाळण्यावरती खेळायला, है ना शिवांश?
हा.
आवडते तुला पाळण्यावरती खेळायला?
हो.
<laughs> शिवांश आता खेळत आहे, अद्विक पण उठलेला आहे. तर चला आता ते ना ते जे दोन ड्रम दिसत आहे ना छोटे, ते आता मी गॅलरीमध्ये नेऊन ठेवते सुकायला आणि त्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
ड्रमस्टिकची भाजी कर.
ड्रमस्टिक नाही आणली पप्पानी.
उद्या खायची का? उद्या खायची आपल्याला. डुम डुम डम डुम.
संध्याकाळचे सगळे कामं आवरून झाले. <laughs> हे बघा अद्विक कसा करतो. तर स्वतःला अजिबात वेळ मिळत नाही. थोडं केससुद्धा विंचरले नाही मी आज संध्याकाळच्या, नाही तर विंचरत असते, आज विंचरले सुद्धा नाही, जसे आहे सकाळपासून बांधले तसेच आहे. आणि क्लिनिंग पण त्यात केली, त्याच्यामुळे दुपारी ना मला अजिबात <laughs> चहा प्यायला वेळच मिळाला नाही, म्हणजे लक्षच गेलं नाही आज चहाकडे. आता ना इकडे मी माझ्यासाठी चहा ठेवली आहे, तिकडे बाळाची पेज बनवायला ठेवलेली आहे. तर बाळाला आता हलकी हलकी पेज पाजते, कारण त्याला सर्दी कफ आणि खोकला झाला होता, तर गळ्यात दुखत असेल तर तो भात वरण खात नव्हता नीट, म्हणून मग थोडी पेज पावडर बनवली होती. तर मग आता ती तशीच ठेवण्यापेक्षा त्याला चारून संपवून टाकायची. चहाला उकळी आली, चहा मी पिऊन घेते आणि बाळाची पेजसुद्धा होत आहे, तर बाळाला पेज पण खाऊ घालते आणि त्यानंतर स्वयंपाक करते तेव्हा बोलते तुमच्याशी. तर आता ना संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. इथे ना वरण भात लावलेला नाही, इथे बाळासाठी थोडीशी खिचडी एका पातेल्यामध्ये छोट्या आणि एका पातेल्यामध्ये आमच्यासाठी भात लावला आहे, असं कुकर लावून दिलं आहे. म्हणजे वेगवेगळं शिजवण्यापेक्षा म्हटलं की एकाच कुकरमध्ये होऊन जाते.
आणि इकडे ना आता भाजीची तयारी करते. आत्ताच्या रात्रीच्या स्वयंपाकामध्ये भाजी ना मटकीची करणार आहे, पातळ रशाची. आणि इकडे बघा, हे दोघं जण इथे किचनमध्ये खेळत आहे, अद्विक आणि शिवाय. बघा इथे आता त्यांचं मस्त खेळणं चालू आहे. जोपर्यंत अद्विक म्हणजे चांगला खेळत आहे, चिडचिड करत नाही, तोपर्यंत स्वयंपाक जेवढा होते तेवढा करून घेते. आणि जेव्हा मग तो चिडचिड करायला लागतो ना, तेव्हा मग पप्पा घेऊन फिरतात आणि मग बाकीचा स्वयंपाक मी करत असते.
तर थोडंसं वाटण तयार करते मटकीच्या भाजीला. सुकी मटकीची भाजी करायची असली तर वाटण वगैरे टाकत नाही.
तर जवळजवळ 4 वाजता मिस्टर आले होते. त्यांनी मग जे मी त्यांच्यासाठी wadasambhar ठेवला होता तो त्यांनी खाल्ला आणि ते सांगत होते wadasambhar चांगला झाला होता म्हणून. तर मग थोडे बाहेर गेले होते, त्याच्यामुळे मग ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला दिसले नाही. मग आता मिस्टर आले बाहेरून, तर मी स्वयंपाक करत होते. तर अर्धा स्वयंपाक झाला होता माझा, अर्धा स्वयंपाक बाकी होता. तर बाळाला घेऊन ते बघत होते. तर इकडे बघा ते बसले आहेत, बाळ आणि शिवांश त्यांच्यापाशी आहे आणि मी स्वयंपाक करत होते. स्वयंपाकामध्ये आजच्या मटकीची भाजी करणार होते, पातळ रस्स्याची, मसाला लावून केलेली. आणि इकडे मी मटकीची भाजी फोडणी दिली होती, तर दुसरीकडे भाजी शिजायला ठेवून दिली आणि एकीकडे मग चपात्या करायला घेतल्या पटपट. तर मिस्टरांना पण भूक लागली होती, मला पण भूक लागली होती. तर मग पटकन चपात्या करून घेतल्या आणि जेवणाची तयारी करून घेतली आणि इथे आम्ही जेवण करायला बसलो. तर शिवांश आणि मिस्टर जेवण करायला बसले, मी बाळाला खाऊ घालत आहे. आणि बाळाचं झाल्यानंतर मग मी पण जेवण करून घेतलं आणि लगेच मग इकडे किचनमध्ये भांड्यांची आवरावर केली, शितारा खरकटं काढून घेतलं आणि भांडे बेसिंगमध्ये ठेवून दिले.
त्यानंतर.
तर मग रोजची किचनमध्ये क्लिनिंग असतेच आपल्या. थोडीशी तेलकट भांडे तर ते पुसून घेत आहे, म्हणजे तेलाची कॅन आहे छोटी, ती पुसून घेतली. ज्यात तेल मी काढत असते चपात्यांना लावायला ते भांडं पुसून घेतलं, मिठाचा डब्बा पुसून घेतला. तर असं पुसपास करून ठेवावं लागतं संध्याकाळचं. आणि लगेच मग गॅस आणि गॅस ओटा पुसायचा होता, तर गॅस पुसून घेतला आणि गॅस ओटा पण पुसून घेतला होता. तर आता ना रात्रीचे वाजले होते 11:30. मुलांचं आवरता आवरता आणि बाळाचं करता करता वेळ होऊन जातो. आणि आता ना मी बाळाला झोपवून दिलं होतं. बाळाला झोपवून दिल्यानंतर मग इकडचं आवरायला घेतलं होतं. तर सकाळच्या भाजीची तयारी करून घेते आता. सगळं आवरून घेतल्यानंतर भेंडी होती, भेंडी धुवून घेतली आणि मला ती चिरून ठेवायची होती म्हणून ना लगेच धुवून घेतल्यानंतर पुसून घेतली कोरड्या कपड्याने आणि मग इथे चिरून पण घेते. तर मी भरली भेंडी म्हणजे शेंगदाण्याचं कूट टाकून भेंडी बनवत असते, तर म्हणून ती ना थोडीशी लांब आकारात कट करून घेते. तर कधी कधी दुसऱ्या दिवशी सकाळी स्वयंपाक करतो ना, त्याची मी आदल्या दिवशी तयारी करून ठेवते, रोज करून ठेवल्या जात नाही. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या.